आणि आता बातमी ती म्हणजे विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर केवळ दुसऱ्याच दिवशी माजी आमदार राजन साळवी यांनी भाजप पक्षप्रवेशाची चाचपणी सुरू केली होती, असा गौप्यस्फोट शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विलास चाळके यांनी केलाय. यावेळी चाळके यांनी राजन साळवी यांना घरचा आहेर देत साळवी शिवसेनेतून बाहेर पडल्यास त्यांच्यासोबत कोणीही कार्यकर्ता जाणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. दरम्यान शिवसेना ठाकरे विरुद्ध शिंदे गट आणि भाजप यांच्यातील राजकीय घडामोडींमध्ये आता नव्या चर्चांना उधाण आलंय. राजन साळवी यांच्या भविष्यातील वाटचालीकडे सर्वांचंच लक्ष आहे.
त्यापैकी तुम्ही देखील एक आहात. सो त्याला काही उत्तर असणार आहे का आणि त्याच्यावर तुम्हाला उत्तर द्यावं असं वाटतंय का आत्ता?
मुळात प्रश्न असा आहे, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांनी त्या विधानसभेच्या पराभवाचं खापर आमच्यावर फोडण्याचा प्रयत्न केला. मातोश्रीवर ते गेल्यानंतर मातोश्रीवर सुद्धा त्यांनी ते खापर आमच्यावरच फोडण्याचा प्रयत्न केला. पण मला वाटतं 23 तारखेचा निकाल लागल्यानंतर 25 तारखेला जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये ते जाण्याचा विचार करतायत त्यावेळेला लोकसभेमध्ये ह्यांनी काय केलं असेल याचं उत्तर ह्या 25 तारखेच्या त्यांच्या भाजपच्या प्रवासात निश्चितपणे सापडतंय असं मला वाटतं. आमच्यावर जे आरोप केलेत ते आमच्यावरचे आरोप त्यांनी सिद्ध करावेत. किरण सामंत साहेबांचा आणि माझा व्यवसाय सेम आहे आणि म्हणून त्यांचे आमचे संबंध खूप जवळचे आहेत. पण म्हणून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची राजकीय मदत करण्याचा मुद्दा प्रश्नच येत नाही. आणि मला वाटतं ज्या अर्थी राजन साळवी साहेब हे भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत पराभव झाल्यानंतर, शिंदे गटात जाण्याचा आता प्रयत्न करतायत, मला वाटतं त्यांना फक्त बाहेर पडण्यासाठी एक निमित्त पाहिजे होतं, पराभवाचं खापर कोणावर तरी फोडायला पाहिजे होतं, एवढ्यासाठीच ते खापर माझ्यावर आणि अन्य आमच्या नेत्यांवर फोडण्याचा प्रयत्न करतायत. आताचा पुढचा उद्या ते प्रवेश करतील की नाही करतील याच्यावरनं सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच. पण मला अजून सुद्धा विश्वास आहे की ह्या जरी अफवा किती उठत असल्या, काय उठत असल्या तरी सुद्धा राजन साळवी साहेब हे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षातच राहतील, ते अन्य पक्षात प्रवेश करणार नाहीत असं मात्र माझा आज पण मला माझ्या मनाला वाटतंय.
मधल्या काळामध्ये झालेला आहे, कारण तुम्ही वारंवार म्हणताय की त्यांनी निर्णय असा घेतील असं मला तरी वाटत नाही. याचं मागचं कारण काय आहे?
याला कारण असं आहे, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांचं सातत्यानं आमच्यावर बोलणं होत होतं, पण मातोश्रीवर त्यांनी आमच्यावर आरोप केल्यानंतर त्यांचं आमचं कुठल्याही प्रकारचं बोलणं झालेलं नाही.
आणि म्हणून मला निश्चितपणे खात्री आहे की फक्त त्यांना बाहेर पडायचं होतं. ज्या पक्षानं त्यांना 5 वेळा एबी फॉर्म दिला आहे, 3 वेळा विधानसभा दिली आहे, अशा पक्षातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी निमित्त पाहिजे, एवढ्यासाठीच ते फक्त आम्हाला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे किंबहुना पराभवाचं खापर आमच्यावर फोडण्याचा प्रयत्न केला आहे, असं माझं ठाम मत
13 तारखेला त्यांचा हा प्रवेश होईल. सो या सगळ्या मागच्या राजकीय घडामोडीकडे आणि पक्षांतराकडे कसं बघताय?
आहे. प्रश्न असा आहे की गेल्या 2 महिन्यामध्ये ते ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत, भारतीय पक्षामध्ये ते गेले नाहीत का गेले नाहीत, की त्यांना घेतलं नाही की गेले नाहीत, त्यांच्यासोबत कार्यकर्ते गेले नाहीत, हा तर सगळा निश्चितपणे आपल्या सगळ्यांना विचार करायला लावणारा विषय आहेच. पण त्याच्यानंतर शिंदे गटामध्ये ते जेव्हा जाण्याचा, शिंदे शिवसेनेमध्ये ते जेव्हा जाण्याचा प्रयत्न करतायत, हा मात्र गोष्टीचा सगळ्यांना आपला विचार करायला लावणारा विषय आहे की ज्या लोकांना तुम्ही कालपर्यंत एक वेगळ्या पद्धतीनं बोलत होता, त्यांच्यावर अतिशय वाईट पद्धतीनं तुम्ही बोलत होता, तुम्ही एकनिष्ठ अगदी म्हणजे काही झालं तरी मी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी शिवसेना सोडणार नाही, उद्धव साहेबांना सोडणार नाही, असं असताना फक्त आपण कोणत्या कारणासाठी पक्षांतर करत आहात, स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहात की कशासाठी करत आहात, हा खरं तर मला वाटतं माझ्यासारख्या शिवसैनिकाला आणि या जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसैनिकांना पडलेला प्रश्न आहे.